अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 2 ऑक्टोबरला आहे सर्वपित्री अमावस्या. ही अमावस्या अतिशय महत्त्वाची आहे. या दिवशी कुठल्या गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत, कुठल्या गोष्टी अवश्य करायच्या आहेत, कुठल्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्या बघा आपल्या हातून नाही झाल्या पाहिजेत, कारण या दिवशी सूर्यग्रहणसुद्धा आहे बघा. म्हणून ही सगळी कामे माहिती जी आहे ना मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे. ग्रहण हे शक्यतो बघा नेहमी अमावस्या आणि पौर्णिमा तिथीलाच असतं, तर या अमावस्या तिथीला सूर्यग्रहण आहे आणि सर्वपित्री अमावस्या देखील आहे. हा ही बघा पितरांसाठी समर्पित आहे. आणि बघा पितृपक्षाचा हा शेवटचा दिवस असल्यामुळे या दिवशी सर्व पूर्वज जे आहे तर ते पृथ्वी लोकांमधून निरोप घेत असतात. आणि ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यग्रहणाचे जो बघा सूर्यग्रहणाचा काळ आहे तर तो अशुभ मानला जातो. म्हणून सूर्यग्रहणाच्या काळामध्ये काही गोष्टी करणं जे आहे तर ते वर्ज्य असतं, ते करू नये असं म्हटलं जातं. पण बघा आता 2 ऑक्टोबरला जे ग्रहण आहे ना तर ते जे आहे ते भारतामध्ये दिसणार नाही आहे. तर त्यामुळे शक्यतो जे ग्रहण नियम जे आहेत ते आपण काही बघा या काळामध्ये ज्या काही गोष्टी आपण म्हणतो की ते हे करू नये ते करू नये, ग्रहणाचे जे नियम आहेत तर ते आपण पाळले नाही तरीसुद्धा चालेल. कारण हे जे ग्रहण आहे ना तर ते आपल्या भारतामध्ये दिसणार नाही. ते ग्रहण जे आहे ते अमेरिकेमध्ये, त्यानंतर अंटार्क्टिका, पॅसिफिक महासागर, अटलांटिक महासागर या भागामध्ये आहे. तर बघा तिकडं ते ग्रहण दिसणार आहे, त्यामुळे भारतामध्ये शक्यतो हे ग्रहण दिसणार नाही. तर त्यामुळे तुम्ही त्याचे नियम नाही पाळले तरीसुद्धा चालेल. या दिवशी बघा पहिली गोष्ट तुम्हाला करायची आहे तर ती बघा सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे केस आणि नखं कापणं हे तुम्हाला टाळायचं आहे. आणि पितरांसाठी महत्त्वाचा असलेला हा दिवस आहे, त्यामुळे बघा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्हाला केस आणि नखं जे आहे तर ते कापायचे नाहीत. त्यानंतर बघा आपल्या दरवाजावरती जर कोणी आलं तर त्याला तुम्हाला रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. एखादी व्यक्ती असेल, प्राणी असतील, कुत्रा असेल, मांजर असेल, गाय असेल, काही असतील तरी यथाशक्तीने तुम्हाला जे जमेल ते तुम्ही त्यांना देऊ शकता. माणसं असतील तर तुम्ही ग्लासभर पाणीसुद्धा प्यायला देऊ शकता. बघा कोणालाही दारावर जर आलं तर तुम्ही त्याचा अपमान करू नका, मग तो जो तुमचा शत्रू जरी असला तरी पण. बघा अतिथी देवोभव आपण म्हणत असतो. आपल्या दारामध्ये आलेला प्रत्येक माणूस हा आपल्याला देवासमान असतो, त्यामुळे कोणीही आपल्या दारात आलं तर त्यांचा अपमान तुम्ही करू नका. काहीतरी तुम्हाला निदान चिमूटभर त्यांना खायला साखर, प्यायला पाणी हे तुम्ही देऊ शकता. प्राण्यांना सुद्धा तुम्हाला खायला द्यायचं आहे, सोबत पाणीसुद्धा प्यायला तुम्ही देऊ शकता. या दिवशी बघा तुम्हाला काही गोष्टींचं सेवन जे आहे तर ते टाळायचं. या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे. बघा दुसऱ्या दिवसापासूनच आपली घटस्थापना सुरू होणार आहे. देवीचे 9 दिवस असतात, मग बरेचसे लोक या दिवशी मांसाहार करत असतात, 9 दिवस खायला मिळत नाही बघा. पण हे जे आहे ना ते अतिशय चुकीचं आहे. सर्वपित्री अमावस्या हा जो दिवस आहे तर तो आपल्या पितरांना समर्पित आहे. जर आपण मद्यपान वगैरे केलं, मांसाहार केला तर बघा आपल्याला जे आहे ना तर ते पाप लागू शकतं, आपले पित्र आपल्यावरती नाराज होऊ शकतात. यासोबतच बरेचसे लोक कांदा लसूणसुद्धा खात नाहीत, मग मांसाहार तर दूरच गोष्ट राहिली. पण बघा त्यातल्या त्यात जरी तुम्ही कांदा लसूण ठीक आहे इथपर्यंत, पण सगळ्यांनाच ते पाळणं जमत नाही, पण मांसाहार तर तुम्हाला बिलकुल करायचा नाही. आता हे झालं बघा कुठल्या चुका आपल्याला टाळायला पाहिजेत ते. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की या दिवशी तुम्हाला गाईला चारा खाऊ घालायचा आहे. बघा जिथे तो गोठ्या असेल, तुमच्या घराच्या आसपास असेल, कुठे असेल, तिथे तुम्हाला गाईला जो आहे ना तो चारा खायला घालायचा आहे. बघा थोडंसं लांब जरी असलं तरीसुद्धा चालेल, पण तुम्हाला जर शक्य होत असेल तर नक्कीच तुम्ही तिथे जाऊन गाईला चारा जो आहे तो या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी खायला घालू शकता. त्यानंतर संध्याकाळी बघा तुम्हाला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला हळद कुंकू जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला प्रदक्षिणा मारायची आहे, तिथे तुम्हाला दिवासुद्धा लावायचा आहे. तुम्ही दिवा जो आहे तो मोहरीच्या तेलाचा लावू शकता किंवा तुपाचा लावला तरीसुद्धा चालेल. बघा पिंपळाच्या झाडामध्ये पितरांचा वास असतो आणि साक्षात भगवान श्री हरी विष्णू यांचासुद्धा वास असतो. आणि अमावस्या बघा ही सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपले पित्र जे असतात तर ते त्यांच्या त्यांच्या स्थळी परत जात असतात. तर त्याच्यामुळे हे जे दिवे लावून आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेरसुद्धा दिवा लावायचा आहे की बघा जेणेकरून दिवाळीला जसं आपण आपलं दरवाजा घर जर प्रकाशित करतो तसं तुम्हाला तुमच्या दरवाजावरती दिवे लावायचे आहेत आणि जो मार्ग आहे तो आपल्याला प्रकाशित करायचा आहे. आणि त्यासाठी तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ सुद्धा दिवा लावायचा आहे. यानंतर बघा सर्वपित्री अमावस्येला दुपारी 12 वाजायच्या अगोदर मीठ नसलेला भात आणि त्याच्यावरती काळे तीळ टाकून तुम्ही दही टाकून तुम्हाला तुमच्या खिडकीमध्ये, गच्चीवर, टेरेसवरती, अंगणामध्ये कुठेही तुम्हाला जो आहे ना हा नैवेद्य ठेवायचा आहे. तो नैवेद्य कावळ्याने म्हणजे बघा तो तसंच राहू द्यायचा, कावळ्या खाईल तो. त्यानंतर बघा 4 ते 5 तासानंतर जर तो कोणी नाही खाल्ला तर मग तुम्ही तो जो जो ठेवलेला ताट आहे, नैवेद्य आहे, तो तुम्ही एका झाडाजवळ टाकू शकता. म्हणजे कुठला तरी प्राणी येऊन तो खाऊन जाईल किंवा मुंग्यांनी जरी खाल्लं तरीसुद्धा चालतं. त्यानंतर बघा सर्वपित्री अमावस्येला तुमच्या घराचा उतारा करायचा आहे. नारळ आणि 7 वेळेस नारळ घ्यायचा आहे आणि तुम्हाला 7 वेळेस घड्याळाच्या काटा ज्याप्रमाणे फिरतो त्या दिशेने तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत तुम्हाला हा जो उतारा आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर बघा दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्ही दान न करा, यथाशक्ती दान करा, जितकं शक्य असेल तितकं तुम्ही दान करा. बघा दान करणे ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. दानाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तर सर्वपित्री अमावस्या हा अतिशय महत्त्वाचा दिवस असल्याने बघा नक्की तुम्ही सांगितलेल्या गोष्टींची काळजी घ्या आणि बघा जितके जमतील तितके उपाय तुम्ही करा. अगदी साधे आणि सोपे उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितले. 3 ते 4 उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. तुम्हाला जितके शक्य होतील तितके उपाय तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बघा आता तुमच्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त करून हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.